बोरोळ महसूल मंडळात महसूल सप्ताह उत्साहात साजरा. छत्रपती शिवाजी महाराज समाधान शिबिर यशस्वीपणे पार पडले. शासनाच्या महसूल व नोंदणी विभागाच्या निर्देशानुसार 1 ते 7 ऑगस्ट 2025 या कालावधीत संपूर्ण राज्यात महसूल सप्ताह साजरा करण्यात येत आहे. त्यानिमित्त बोरोळ महसूल मंडळात बुधवार दिनांक 4 ऑगस्ट 2025 रोजी छत्रपती शिवाजी महाराज समाधान शिबिर मोठ्या उत्साहात आणि शिस्तबद्ध वातावरणात संपन्न झाले. हा कार्यक्रम लक्ष्मीनाथ भीमनाथ देवस्थान मठ, बोरोळ येथे आयोजित करण्यात आला होता. यामध्ये जिल्हाधिकारी माननीय वर्षा ठाकूर घुगे, उपविभागीय अधिकारी माननीय शरद झाडके साहेब तसेच तहसीलदार माननीय सोमनाथ वाडकर साहेब यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. सदर शिबिरात गावातील सर्व नागरिक व शेतकरी बांधवांसाठी महसूल विभागाशी संबंधित तक्रारींचे तात्काळ निवारण, शासकीय सेवा आणि योजनांची माहिती तसेच त्वरित सेवा पुरवण्यात आली. या शिबिरात खालील सेवा दिल्या गेल्या: उत्पन्न प्रमाणपत्र 13, रहिवासी प्रमाणपत्र 8, फेरफार नोंदी 10, मयत शेतकऱ्यांच्या वारसाच्या नोंद, नवीन सातबारे उतारे 22, शेतकरी फार्मर ID नोंदणी, पीक पाहणी व मार्गदर्शन, शेतरस्त्यालगत दोन्ही बाजूंनी वृक्षारोपण 35 झाडे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ग्रामपंचायत सरपंच प्रमोद कृष्णा पाटील हे होते. त्यांच्या समवेत उपसरपंच प्रमोद पाटील, बाजार समिती संचालक माधवराव बालुरे, तंटामुक्ती अध्यक्ष व्यंकटराव देवणे, माजी सरपंच प्रमोद जवड दापके, शालेय समिती अध्यक्ष सत्यदेव गरड, सर्व ग्रामपंचायत सदस्य तसेच गावातील सुमारे 150 ते 200 शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिबिरात पुरवठा निरीक्षण अधिकारी श्री शेखर सुरडकर, मंडळ अधिकारी गणेश शिवरे, ग्राम महसूल अधिकारी ज्ञानोबा करमले, बोचरे देवानंद, ग्राम महसूल सेवक गणेश इदलकंटे तसेच महसूल मंडळातील कर्मचारी आणि गावकरी यांची उत्स्फूर्त उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आयोजन उत्तम प्रकारे पार पाडण्यात आले. महसूल विभाग आणि ग्रामस्थ यांच्यातील संवाद सशक्त करण्याचे कार्य या शिबिराच्या माध्यमातून घडून आले.